एक प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पडल्याच्या प्रकरणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही माफी मागितली. त्यानंतरही जे काही विरोधी पक्षाकडून आंदोलन होत आहे, हे राजकारण होत आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गृहमंत्र्यांनी अजून माफी मागितलेली नाही. आणि माझं सरळ म्हणणं असं आहे की तो पडला की पाडला याची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे मी नुसते मातीवरती रचलेल्या पुतळ्यांचे, म्हणजे तो शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असेल, महात्मा फुले असतील, बाबासाहेब असतील, यांची उद्घाटनं केलेली आहेत ना, पण ते कधीच पडले नाहीत. ते तर उलट मातीचे होते, प्लॅस्टिकचे होते, त्याच्यानंतर आपलं प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे होते. 45 किलोमीटर हवा आली ना तरी ते पडले नाहीत ना, आणि हा धातूचा पडला. म्हणून माझं म्हणणं आहे, पडला की पाडला.